केरोसिन परवाना धारकांचा मतदानावर बहिष्कार, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. परवाना धारकामध्ये अपंग, विधवा व बेरोजगार. शासनाचे केरोसिनचे नियतन कमी केल्यामुळे विक्रेत्यापुढे कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत वेळोवेळी शासनाचे लक्ष वेधूनही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे अकरा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी होत असलेल्या यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा जिल्ह्यातील दोन हजार चारशे सदोतीस केरोसिन परवाना धारकांनी प्रशासनाला दिला आहे.
शासनाच्या वतीने उज्ज्वला गॅस योजनेचं केंद्र शासनाच्या वतीने राबवल्या जाणाऱ्या उज्ज्वला गॅस योजनेचं राज्य शासनाने यवतमाळ जिल्ह्यातील पूर्ण सोळाही तालुक्यात केरोसिनच्या कोट्यावर प्रचंड प्रमाणावर कपात या व्यवसायामध्ये पिढ्यानपिढ्या करत असलेला परवानाधारकावर वेळ आलेली आहे.
शासनाचे सिलेंडर असलेल्या लाभार्थ्यांचे केरोसिन बंद केले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील केरोसिन लाभार्थ्यांची संख्या प्रचंड घटली आहे. केवळ साठ हजार शिधापत्रिका धारकांकडेच गॅस सिलेंडर नाही. त्यांच्यासाठी शासनाकडून केरोसिनचे नियतन जिल्ह्याला पाठविले जात आहे. प्रदूषण मुक्तीसाठी शासनाने घेतलेला हा निर्णय मात्र जिल्ह्यातील केरोसिन परवाना धारकांच्या उपासमारीचे कारण ठरत आहे.
त्याच्यामध्ये त्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार आहेत.
जिल्ह्यात तब्बल दोन हजार चारशे सदोतीस केरोसिन विक्रेते आहे.
त्याच्यामध्ये आज सर्व परवानाधारक प्रभावित झालेले असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली.
शासनाने त्यांना केरोसिन विक्रीचा अधिकृत परवाना दिला आहे. आजवर लाभार्थी संख्या मोठी असल्याने मिळणाऱ्या कमिशनवर कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता, परंतु गॅस धारकांची संख्या वाढल्याने केरोसिनचे नियतन कमी झाले आहे.
पूर्वी राज्य शासनाने वेळोवेळी धरणे आंदोलनाच्या माध्यमातून मागणी रेटली. कुठलाही पर्याय
आज रोजी एका केरोसिन विक्रेत्याला केवळ दहा ते वीस लिटरच्या नियतन मिळत नसल्याचे वास्तव आहे.
आम्हाला या निवडणुकीवर बहिष्काराचा निर्णय घ्यावा.
अशा स्थितीत अन्य कुठल्याही कमाईचे साधन नसल्याने केरोसिन परवाना धारकापुढे आर्थिक संकट उभे टाकले आहे. याबाबत संघटनेचे वेळोवेळी निवेदन, धरणे आंदोलनाच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, मात्र याबाबत शासनाने कुठलीही भूमिका स्पष्ट केली नाही. त्यामुळे आता संघटनेने लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. यावेळी मनोहर जाधव, राधा शिवनीतवार, रफिक खोकर, मीनाक्षी राठोड, सलीम डोसानी, सुनील पडलवार, ममता पवार, सलीम चव्हाण, रफिक चव्हाण, सलीम निर्भान, मनीष जाधव, गोपाल पवार, किशोर उपलवार, राजू कडू, कमरुद्दीन गौरीसह आदी उपस्थित होते. जिल्ह्यातील एकूण केरोसिन परवानधारकामध्ये अपंग, आत्महत्याग्रस्त शेतकरी, विधवा, सुशिक्षित बेरोजगारांचा समावेश आहे. शासनाने उज्ज्वल योजनेतून घरोघरी गॅस दिल्याने केरोसिनचा कोटा कमी झाला. परिणामी आता केरोसिन परवाना धारकांचा रोजगार हिरावला गेला आहे. यामध्ये अनेकांची हालाखीची परिस्थिती आहे. मात्र शासनाने त्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याने लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालावा लागत असल्याचे सांगितले.
केंद्र शासनाच्या वतीने उज्ज्वला गॅस गॅस योजनेचं केंद्र शासनाच्या वतीने राबविल्या जाणाऱ्या उज्ज्वला गॅस योजनेचं इम्प्लिमेंटेशन देत राज्य शासनाने यवतमाळ जिल्ह्यातील संपूर्ण सोळाही तालुक्यातील केरोसिनच्या कोट्यामध्ये प्रचंड प्रमाणावर कपात केलेली आहे. या व्यवसायामध्ये पिढ्यानपिढ्या काम करत असलेल्या परवानाधारकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. याच्यामध्ये दिव्यांग आहेत, याच्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार आहेत, याच्यामध्ये आज सर्व परवानाधारक पूर्णतः प्रभावित झालेले असून यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. यापूर्वी दहा महिन्याच्या पूर्वी आम्ही राज्य शासनाकडे वेळोवेळी धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आमची मागणी रेटली, पण दुर्दैवानं आमच्यासमोर कुठलाही पर्याय शिल्लक नसल्याने आम्हाला या लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्काराचा निर्णय घ्यावा लागत आहे.